हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हर हर महादेव. सौराष्ट्र सोमनाथच्च श्रीशैल्य मल्लिकार्जुन उज्जैने महाकाल ओंकारे ममलेश्वरा प्रलयावैजनाथच्च डाकिन्या भीमाशंकर सेतुबंधे तु रामेश नागेश द्वारकावनी वारण्य तु विश्वेश त्र्यंबके गौतमी तटे हिमालये तु केदार घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रार्थना पठेनर सप्तजन्म कृतं पापं सर्वे विनश्वता विनाशति. हर हर महादेव, हर हर महादेव. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.